चंद्रकांत यांचे भावविश्व चॅनल सादर करीत आहे भारती या कहाणीचा दुसरा भाग. पहिल्या भागात भारती आणि तिच्या परिवाराबद्दल आणि मग शिक्षणासाठी मामाकडे राहण्यासाठी भारती निघते सांगितले आहे. मामाच्या घरी भारती काय करते आणि तिचं आयुष्य पुढे कसं जातं हे भारतीच्या दुसऱ्या भागात तुम्हाला कळणार आहे. आणि तिला तिथे कोण भेटतं, घराच्या बाहेर भारती मामीच्या घराशी कसा ताळमेळ बसवते, तिला काय समस्या येतात, ते राहील भारतीच्या पुढच्या भागांमध्ये. बरं, तर मग सुरू करू भारती या कहाणीचा दुसरा भाग.
मी भारती. पहिल्या भागात आपली कहाणी सांगताना मामाच्या घरी पोहोचले होते. मी आतापर्यंत स्वतःच्या घरात राहायची. आजोबा, आजी, आई, बाबा, दोन बहिणी आणि एक भाऊ, इतकं होतं परिवार. जवळपास नव्याण्णव टक्के आयुष्यातले दिवस तर परिवाराबरोबरच गेले होते. त्यापेक्षाही जास्त असतील. माझं कधी कोणाकडे जास्त येणं जाणं झालं नव्हतं. गेली तरी एक दोन दिवस. पहिल्यांदा तीन वर्षांसाठी घराबाहेर राहायचं होतं. आणि घरही कुणाचं तर सख्ख्या मामाचं. पण लग्न झाल्यावर कुठे राहतं मामाचं घर मामाचं? मामी बाहेरची असते ना. कितीही म्हटलं तरी नवरा बायकोला घाबरतो. पहिल्यासारखा नव्हता. लता मामी सोपी नव्हती. पण तरी मामा चांगला होता माझा. मामाचं घर. मामा सुधीर शिंदे, मामी लता शिंदे, मामे भाऊ दीपू पाच वर्षांचा होता आणि मामे बहीण पिहू तीन वर्षांची होती. पण होती कडक फुटाणा. आई खिरोजनी मिरची म्हणायची. बोलायची अशी की साठ वर्षांची म्हातारी काय बोलेल. मला सहन नाही व्हायचं कोणाचं बोललेलं. पण लहान होती, गोळ बोलायची की राग नाही यायचा पिहूचा. आतापर्यंत माझा लहान भाऊ मंदार आजी आजोबाचा लाडका होता. कधी बोट लावायचं नाही कुणी. पण माझ्या हातून मार खायचा. पण आता दुसऱ्याच्या घरात राहायचं होतं. आईने कितीही म्हटलं तरी फरक पडणारच होता. आपलं घर ते आपलं घर. तरी आईने सांगितलं होतं, राज्य करायचे आहे. मी तर पूर्ण तयारीनेच आले होते. आईने सांगितलं होतं, काही नाही करायचं, फक्त अभ्यास करायचाय, बसल्या जागी सर्व देईल मामी. मला का नको होतं? पण तिथे आणखी होतं कोणी ज्याच्यामुळे मला बोलणे खायची वेळ येणार होती. कारण ती व्यक्ती अशी होती की कोणत्याही कामाला नकार नाही द्यायची. तो होता मामाचा साला. मनोज नाव होतं त्याचं. पण आई मन्या म्हणायची. मग मीही मन्या म्हणायला लागले. मन्या अभ्यास सोडून खेळायचा, पण लताला घाबरायचा. म्हणून ठेवला होता बहिणीकडे. कुणीही घाबरेल अशी होती मामी. तो घाबरत होता काय नवल. पण मी नाही घाबरायची. माझ्या आईचा सपोर्ट होता. मी प्यादा होते तिचा. सपोर्ट असला की प्यादाही राजा होतो. मी तर आधीच राजकुमारी होते, राज्य करायला आली होती. आईने सांगितलं होतं, माझं नातं मोठं आहे,
आईने सांगितलं होतं, फक्त अभ्यास, एक अभ्यास, बस. बसल्या जागी सर्व देईल मामी. मला का नको होतं? पण मन्या सर्व कामं करायचा. बहिणीकडे होता, पण त्याचाही परिवार होता. प्रकाश वाघ वडील होते, सवित्रा वाघ आई होती आणि भाऊ सूरज वाघ होता.
मन्या अभ्यास सोडून छेळायचा, पण लताला घाबरायचा म्हणून ठेवला होता बहिणीकडे. कोणीही घाबरेल अशी होती मामी. तो घाबरत होता त्यात काय नवल, पण मी नाही घाबरायची. आईचा सपोर्ट होता, मी प्यादा होती तिचा. सपोर्ट असला की प्यादाही राजा होतो. मी तर आधीच राजकुमारी आली होती, तेही राज्य करायला. आईने सांगितलं होतं, माझं नातं मोठं आहे, तिचं नातं मोठं आहे, माझा मामा आहे, कर्तव्य आहे मला सुखी ठेवणं. आईने सांगितलं होतं, फक्त अभ्यास करायचा, एका जागी बसून अभ्यास करायचा, खायला जागेवर देईल मामी. मामी कुरकुर करायची पण द्यायची, कारण मामाचा धाक होता. पण टोमणे मारायची आणि सांगायची कौतुक भावचं. मन्या घरात राहतो, पाणी भरतो, भाजी आणतो, कपडे धुतो, स्वतःचे काम स्वतः करतो. काय येत नाही त्याला? मीही म्हटली, गणित इंग्रजी येत नसेल, अभ्यास येत नसेल, नाहीतर का वैर आहे बोर्डाशी की नापास करतील बिचाऱ्याला. अशी चूप बसवायची तिला. पण समाधान कुठे व्हायचं? मला वाटायचं मन्या करतो म्हणून आपल्याला बोलते मामी, मग मन्यालाही काहीतरी शिक्षा पाहिजे. मन्या तेवीस वर्षांचा होता, डिप्लोमा पास केला नव्हता. ताई कामात असली की हा आणायचा ताट, जवळ नाही यायचा पण चोरून पाहायचा आणि लक्ष गेला की घाबरायचा. तीन वर्षांनी मोठा पण साला होता मामाचा. माझी हुकूमत चालायची. मी का रे इतके दूर ठेवशील आणि पाणी कुठे आहे? शिकवलं नाही की पाणीही द्यायचं असतं? जेवण करताना मामी तर नाक लावते, भाऊ हे करतो ते करतो. मनोज तुझा फडब्लेन काय आहे? मी करतो हा का तू करत नाही हा? करतो. काम म्हणून निघतं नाव, नाहीतर बोलतात लोक मागे, नवऱ्याच्या घरी कसं होईल मुलींचं. पहिले वाटायचं तुझ्याबद्दल, पण आता कळलं, देव करतो बरोबर करतो. मी पहिले काय वाटायचं? मनोज, काही नाही, काही नाही.
मनात, हां, ह्यावेळेस बदलला आहे. मी मामा मामीकडे पहिले ही राहिली आहे दहावी बारावीच्या सुट्ट्यात. हां, ही तेव्हापासून शिकतो आहे. तेव्हा मी लहान होते, नवं नवं लग्न झालं होतं मामीचं. चॉकलेट, आईस्क्रीम खाऊ घालायचा, इम्प्रेशन पाडत होता आमच्यावर. आता शहाणा झाला, ताट धुत नाही. ताटात उष्ट राहिले तर लपून खायचा, फेकलं म्हणायचा. पण यावेळेस चिडतो आहे. भुक्कड उष्ट खायचा जास्त करून माझं, बहीण देत नसेल. आता मी श्रीमंत घरात लग्न करते आहे. सासरे मोठे वकील आणि नवरा विदेशात गेला आहे. दोन वर्षांनी येईल, दोन तीन लाख महिना. जळते कुठे तर शेकतो कुठे आहे दाखवते बेटा. ताट धुवून घेऊन जाशील, मामी बोलते. आणि हो, भांडे घासतो म्हणे तू, शंभर दोनशे रुपये घेशील, फुकट नाही करायला म्हणत.
ताटात उरलेलं खातो, माहीत आहे, काही लपू नको, माहीत आहे मला.
काहीही बोलते का? कोण खाईल दुसऱ्याच्या बायकोचं उष्ट?
भारती, तू खातो, पाहिलं आहे म्हणून बोलते आहे.
पाहिलं आहे तू?
हो, स्वतःच्या डोळ्यान पाहिलं आहे.
तू लहान होती, लहान मुलं देवासारखं असते.
बारावीत होती मी, लहान नव्हती. मामाला सांगू का?
मनोज, मनोज नको, धुतो, पैसेही नको देऊ.
समजलं, नाही पाहिजे, नाहीतर सांगशील.
नाही समजणार, नाही सांगणार.
कॉलेज सुरू झालं. माझं लॉचं पहिलं वर्ष होतं. आधीच वकिली होण्याची स्वप्न होती. त्यात पहिल्या टर्ममध्ये क्रिमिनल लॉ होता. काही गोष्टी कानावर यायला लागल्या, काही कलमं कळायला लागली आणि मी हवेत उडायला लागले. वकिली शिकत होते. वकिली शिकणारा सहज ओळखल्या जाऊ शकतो. जसा जिममध्ये जाणारा मुलगा दोन चार दिवसातच टाट चालायला लागतो, बॉडीगार्डमधल्या सलमान खानसारखा. फक्त मुलंच नाही, हल्ली मुली आणि बाया देखील फिटनेसबद्दल जागरूक झाल्या आहेत. सकाळी फिरायला जाणं म्हणजे शरीर सुडौल होण्यासाठी नाही, ते होण्यासाठी बराच वेळ लागतो. पण चारच दिवस फिरायला जाणारी बाई ओढणी घालणं बंद करते. तिला तर वाटायला लागतं की चार दिवसांतच झाली तिची फिगर परफेक्ट. तसंच कायदा शिकणाऱ्या व्यक्तीचंही असतं. त्यालाही वाटतं, झालो मी वकील, आलो मला कायद्याचं सगळं ज्ञान, सांगतो सगळ्यांना कलम कलम. शिक्षणाचं कौतुक प्रत्येकालाच असतं. मलाही होतं. घरी असते तर आईनं माझ्या सगळ्या गोष्टींचं कौतुक केलं असतं नेहमीसारखंच. पण इथे कुठे वेळ होता? मामा कामात, मामी मुलांच्या मागे कामात. तिला कुठे वेळ की माझं कौतुक करेल? मामा ऑफिस, मग बायकोची चाकरी, तोही बिझी. मग राहिला कोण? मन्या. शिवाय हा होता. एका वर्षाचा अभ्यासक्रम दोन तीन वर्ष लावत होता. पहिल्या वर्षाच्या पहिल्या टर्ममध्ये हिंदू मॅरेज ॲक्ट होता. मी मन्यालाच टार्गेट ठेवून स्टोरी तयार करायची. तू असं केलं तर तुझ्यावर हा गुन्हा, तू तसं केलं तर तुझ्यावर तो गुन्हा. गुन्हा गुन्हा तोही माझा तोंडून ऐकून पुन्हा पुन्हा त्याला घाम सुटायचा, तोंड सुकायचं बिचाऱ्याचं. मग मी म्हणायची, पाणी पी, नको घाबरू, आहे ना मी तुझ्याबरोबर, घाम पूस, काही होऊ देणार नाही तुला, वाचवीन मी तुला. पण कामं करावे लागतील जातील बाबा, व्यवसाय आहे, उधार राहील पण द्यावे लागतील, उधारी ठेवीन. लोकव्यता मी काम करूनही कडून चांगले जमते मला. आवडत नाही ते म्हणायची मी, कारण घाम सुटेपर्यंत मी त्याला घाबरवायची. काही काही नसलेल्या गोष्टीही सांगायची. माझ्यासोबत जसं वागतोस तसं बायकोसोबत नको वागू, उलट बोलायचं नाही, केस करेन तुझ्यावर, म्हणून बायांचा आदर कर, नाहीतर पोलीस उलटे लटकवून मारतात.
तू म्हणायचंस ना मला पिहूची शी धुवून प्रॅक्टिस कर. मीही म्हणते तुला, तुझ्या नशिबानं मी आली आहे. तूही बायकोची सेवा कशी करायची ते शिकून घे. माझ्यासारखी सुंदर सुशिक्षित बायको भेटेल इतकी लायकी नाही तुझी. पण जी भेटेल लंगडी लुळी तरी तीही तुझ्याकडून अपेक्षा ठेवील थोडीफार तरी. तू नाही तसा की करशील तिची अपेक्षा पुरी, तरी करीलच बिचारी. उपकार केले असतील तुझ्यावर तर वाटेल बिचारीला करशील परतफेड. तिला काय माहीत तिच्याबरोबर देवाने किती मोठा खेळ केला. पण काही उपाय नाही ना, तोपर्यंत निघून गेली राहील बिचारीची वेळ. ओळखत नसेल अशीच करेल. ओळखून कोण भांगण्यात असा सिंदूर भरेल? सांग बरं, कुणी ओळखणारी तुझ्याबरोबर लग्न करेल? केलाच केलं तर आंधळी करेल. शोध एखादी आंधळी, राणी मुखर्जी, ब्लॅक. तीही शिकते, जागृत असते तिची आई, शिकवते तिला काही.
मनोज, कसं असताना राणी मुखर्जी आंधळी असते तरी शिकते, पण काही काहींना डोळे असतात पण शिकत नाही, ऐकत नाही, सांगते ते आई कामही करत नाही, कुणाच्या कामात येत नाही ते काम, आपल्याच येत नाहीत. आणि गर्व किती आहे, स्वतःला अप्सरा समजते आणि समोरच्याला टाकाऊ. मनोज नाव आहे मी, नाही म्हणते ना तू, तुझ्यासारखी नाही भेटणार, तुझ्यासारखीच करेल तरच नाव वाघ लावीन, माहित आहे ना? मनोज वाघ आहे मी, मनोज वाघ.
मी हसले. मला वाटलं येत नाही तुला राग. आला रे आला. मला वाटलं नर्मदेचा दगड आहेस, पण आहे रे बाबा, तुझ्यातही थोडाफार स्वाभिमान आहे.
मनोज, काय वाटलं? तुझ्यासारखा आहे मी, आपली ही कामं दुसऱ्याला सांगते मूर्ख.
डायलॉग नाही ऐकलं का तू? अमरीश पुरी काय काय म्हणतो, पगडी का हक है किंवा सर पे बैठे और जूतो का नसीब की पैरो तले रोंदे जाय. प्रत्येक लायकीप्रमाणे असतो बोलतोय. चेक करत होती तुला. बहिणीचे बोलते आहे ते लाज वाटते की नाही? स्वाभिमान आहे की नाही? स्वाभिमान नाही असं वाटलं होतं, पण पाहिजे माणसात स्वाभिमान, नंतर काही नसतं जीवनात, स्वाभिमान ठेवला पाहिजे.
तू नको ज्ञान शिकवू, काय ठेवायचं आणि काय नाही ठेवायचं.
मनोज आणि माझ्यामध्ये असं आमचं चालायचं.
मुख्य कहाणीचा हा भाग आता संपतो आहे, पण तिसरा भाग लगेच उपलब्ध होणार आहे. किंचित कहाणीच्या शेवटी मनोज वरचढ झाला होता, भारतीला बोलला होता. मग काय करते भारती? करते का वार? कारण कोणाला आवडत नाही ना हार. प्रत्येकामध्ये एक दुर्गुण असतो, आपली हार आणि आपल्याला कोणी बोललं की त्याच्या कमजोरीवर वार करायचा. मनोज कामात उजवा होता, पण अभ्यासात तेव्हा तर स्ट्रगल करत होता. तीही कधीकधी बोलायची त्याला. तसं भारती नेहमी म्हणते, चांगली आहे ती, कुणाचे दुःख पाहिलं जात नाही ना तिच्याने. त्याचं ते नापास झाल्यानंतर जेवण न करणे. सुरुवातीलाच आल्याबरोबर झालं होतं, रिझल्ट लागला होता तेव्हा पाहिलं होतं तिने. मग जखमेवर माशी बनून बसते का मलम बनते भारती, हे पाहण्यासाठी तुम्हाला पुढचा भाग पाहावा लागेल. मनोज ते दुखणं आणि होतो का काही इलाज, आणि तरुणांच्या कॉलेजमध्ये गेल्यानंतरच्या समस्या थोड्या प्रमाणात पुढच्या भागात राहतील.
कशामुळे विद्यार्थी मागे पडतो तेही थोडेफार पुढच्या भागात जाणवेल आणि त्यासाठी कोणत्या गोष्टीची आवश्यकता आहे तेही भारतीच्या तिसऱ्या एपिसोडमध्ये तुम्हाला पाहायला भेटेल. मग नक्की पहा भारतीच्या तिसरा एपिसोड. जास्त वेळ लागणार नाही, कदाचित बरोबरही प्रसारित होतील. मग नक्कीच पहा माझी कहाणी भारती.